जियाना, इकडे बघ. हाय, से हाय. जियाना, हाय म्हण. Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आजचा दिवस हा जरा बिझी बिझी होता आमचा. आताचे दिवस आमचे सगळे इथून पुढे सगळे बिझी बिझीच आहेत. <laughs> तर आज प्रणवचं ऑफिस होतं. प्रणवचं ऑफिस आज लवकर वाइंडअप केलं प्रणवने. आता वाजले 4:45 आणि आम्ही आत्ता ब्लॉग स्टार्ट करतोय. तर आता आम्ही सगळं सगळ्यात आधी आईबाबांकडे, जियानाला आम्ही तिथेच ठेवू. हे ना जियाना, आईबाबांकडे जायचं ना, माईआबाकडे? खूप एक्सायटेड आहे ती जायला. बॅग वॅग भरली, स्वतःच्याच हाताने चप्पल काय घातली आणि चल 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 म्हणते. सो एनिवेज, तर आता आम्ही आईबाबांकडे तिला ठेवू, because आम्ही इथून पुढे टू व्हीलरनी जायचं आहे आम्हाला.
फर्निचरच्या स्टोअरमध्ये जाणार आहे. तर एक आहे सदरला, एक आहे घाट रोड साईडला.
येस.
तर दोन्ही वेगवेगळ्या एंडला आहे आणि वेळ आहे कमी. तर अराउंड 2 to 3 आवर्समध्ये आम्हाला हे दोन्ही ठिकाणी जाऊन जे काही आम्हाला आमची रिक्वायरमेंट आहे ती बघून ते पूर्ण बघायचं आहे त्या कमी वेळेमध्ये. तर it is really difficult. तर म्हणून आम्ही ही कार आईबाबांकडे पार्क करून देऊ आणि बाबांची टू व्हीलर घेऊन आम्ही निघू.
पुढे जाऊ.
तर ट्रॅफिक भरपूर आहे, तर वेळ वाचवण्यासाठी हे सगळं करत आहे.
येस. आता नागपूरमध्ये जे नागपूरचे व्ह्युअर्स असेल त्यांना माहिती असेल की नागपूरमध्ये इतकं ट्रॅफिक झालेलं आहे आता की आता पॉसिबल नाही आहे की बाबा 15 मिनिट्स बिफोर निघा आणि आपण पोहोचून जाऊ, असं असला आता काही प्रकारच नाही राहिला नाही. म्हणजे जर तुम्हाला कुठे जायचं आहे तर prior half an hour before तुम्हाला निघावं लागेल, तरच सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत.
बरोबर. कारण अरे पप्पा आहे का?
हो, आहे ना.
पाठव ना त्यांना चाबी, टू व्हीलरची चाबी घेऊन खाली पाठव ना.
हो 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 हो.
हा हा
हो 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 हो.
हो, ठीक आहे.
आपल्या आईची खूप मज्जा येते पण नाही, म्हणजे त्यांना हा
फनी आहे, पहिल्यापासूनच अशी आहे. म्हणजे हसवण्यासाठी, हा हसवण्यासाठी तर म्हणजे कोणीच एवढे जोक क्रॅक नव्हते करत जेवढी आई करायची.
फन लविंग है ना.
आणि फ्लो मध्ये सगळं.
हा, एका फ्लो मध्ये बोलते, म्हणजे नॉन स्टॉप. जे एकदा स्टार्ट झाली ना आई तर थांबत नाही.
आई सोबत म्हणजे खूप गुड लिस्नर बनावं लागतं. तुम्ही बोलू नाही शकणार जास्त, तुम्हाला फक्त ऐकावं लागेल आणि वेळ असाच निघून जातो मग.
<laughs> ऐकावं लागते. माझ्याबरोबर नेहमीच होतं आई, जेव्हा पण असे बोलायला येते माझ्यासोबत, हा माई नॉन स्टॉप 15 मिनिट्स, म्हणजे थांबतच नाही, नॉन स्टॉप, ब्रेकच नाही लावत आईच्या टॉपिकला. आणि मग 15 मिनिटांना आपण जर जे बोलत आहे ना ते पण ती 15 मिनिटानंतर तिचं कंप्लीट झाल्यानंतर अच्छा हो का, असं झालं होतं. <laughs> पण मजा येते, छान आहे. <laughs> असं पाहिजे कोणीतरी घरी. हा प्रणव,
हां, पाहिजेच.
काय ग, एक्साइटेड? Are you excited माई आबाकडे जायला? आबा येत आहे खाली तुला घ्यायला. हम्म, आबा म्हण. तुझ्यासाठी काय घेऊन यायचंय? फ्रुट्स घेऊन यायचे? बनाना खाणार? हा नाही, बरं नको खाशील बनाना. हे बापची काय असते हे नाही मिळत बेटा मार्केटमध्ये.
बॅपची.
<laughs> बापची, जियानाला काही म्हटलं तर बापची, आणि आणखी काय म्हणते ती?
बॅपची म्हणते, बापची नाही म्हणत. बॅपची म्हणते, बापची नाही.
बापची, ओके ओके, बापची म्हणते.
जियाना तुब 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 तुब
हा, हे फेवरेट आहे जियानाचं.
तुब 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 तुब.
कार्टून पिल्लू. जियानाचे आबा आलेत.
आले. बाय करून दे, बाय.
बाय Bye bye.
चला तर आम्ही ॲम्बियन्समध्ये आलेलो आहे, बट जे काही ऑप्शन्स होते ते काही आम्हाला आवडले नाही. याच्या अगोदर आम्ही भारत फर्निचर्समध्ये पण गेलेलो होतो, तिथे पण आम्हाला आवडले नाही आणि थोडं कॉस्टली वाटलं मला.
तिथे पण
तर जिथे आम्ही फर्स्ट टाईम गेलो होतो काल, तिथल्या आम्हाला गोष्टी भरपूर आवडल्या.
हरीशनगरला शॉप आहे ते, तिथे आम्ही गेलो होतो, तिथे खरंच चांगले होते, म्हणजे लुक वाईज आणि प्राइस वाईज दोन्ही छान होते.
हां, Yes yes right.
So बघू आता. आता फर्स्ट कुठे वर जाऊ ना आता?
वर जाऊ.
काय बघेल असं? आर्टिफिशियल प्लांट्स ना.
हां हां, आर्टिफिशियल.
चलो let's see. Flower महाग आहे as compare to real plants. पण तेच आहे की मग मेंटेनन्स राहते रिअल प्लांट्स.
बरोबर. चला तर आम्ही जे आर्टिफिशियल प्लांट्स आहे ते बघितले जे.
आणि खूप महाग आहे, म्हणजे एक छोटासा प्लांट 7,000 to 8,000 रुपीजचा आहे. तर ते रिअल प्लांट्सच घेणं परवडेल प्रणव, म्हणजे अकॉर्डिंग टू बजेट.
येस, आणि थोडी हॉबी पण आम्हाला डेव्हलप करावी लागेल की त्या प्लांटची प्रॉपर केअर करणं आणि प्रॉपरली त्याला ट्रीट करणं, जशी आई करते घरी.
हां हां हां,
तर ती पण एक स्किल आमच्यामध्ये डेव्हलप होऊन जाईल. तर आम्ही रिअल प्लांट्समध्येच जाऊ आणि तसं
because हे खूपच महाग आहे. नो डाऊट की मेंटेनन्स नाही आहे घेतल्यानंतर, but still 7,000 to 8,000 एका प्लांटला मला नाही वर्थ वाटत असं.
राईट,
आणि फायदा पाला तर काहीच नाही ना म्हणजे आपल्याला.
काहीच नाही आहे, काहीच नाही.
So it's better to go for real plants. तर बघू, त्याची पण शॉपिंग करायची आहे, भरपूर साऱ्या गोष्टी आहे, पण जरा कन्फ्युजन आहे कारण की नागपूरमध्ये लिमिटेड गोष्टी आहे, शॉप्स लिमिटेड आहे आणि म्हणजे आम्हाला ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी ॲक्च्युअलमध्ये मिळत नाही आहे इथे. तर बघू आता कसं होतं.
येस,
<laughs> आमचा दिल्ली जायचा प्लॅन होता दिल्लीला, पण जियानासोबत पण पॉसिबल नाही आहे ते.
जर नाही, जर मेजर सामान जर नागपूरलाच मिळत आहे आम्हाला, जसं सोफा, डायनिंग ह्या गोष्टी जर आम्हाला इकडेच मिळत आहे, तर आम्ही मग दिल्लीला जायला थोडं अवॉइड करू.
हां हां
कारण जर मोठी शॉपिंग असती तर जाणं परवडतं, पण छोट्या छोट्या गोष्टींसाठी थोडं डिफिकल्ट जातं आणि
because आमचा सगळ्यात आधी असाच प्लॅन होता की सोफा आणि डायनिंग टेबल हे आम्ही दिल्लीला जाऊन दोघंही जण घेऊन येऊ. पण आता असं वाटतं की इथनंच घेतलेलं बेटर, because travelling वगैरे हा वगैरे असा चार्जेस जेवढा आम्ही तिथे जाऊन पैसे सेव्ह करू ते ट्रॅव्हलिंगमध्ये आणि स्टेमध्ये खाण्यापिण्यामध्ये तेवढा पैसा जाणारच आहे.
ट्रॅव्हलिंग स्टेमध्येच, कारण रेट आम्ही ऑलरेडी कम्पेअर केले आहे.
हां हां
यूट्यूबवर आम्ही ब्लॉग्स वगैरे बघितलेले आहे दिल्ली मार्केटचे, आणि ते आम्ही स्टोअरमध्ये जाऊन नागपूरच्या कम्पेअर केले, तर जो वरचा डिफरन्स आहे ट्रॅव्हलिंग आणि स्टेचा तो तिथे कव्हर होऊन जाईल.
कव्हर होऊन जाईल.
त्यापेक्षा बेटर आहे की इकडनंच घेतलेलं परफेक्ट राहील.
हां, आणि मेन कन्सर्न जियाना पण आहे, because जियानाला असं कधी एकटं सोडलं नाही आईबाबांकडे, तर <laughs> तो पण एक कन्सर्न होता आमचा की कसं तिला सोडून जायचं बा म्हणून, आणि तिला घेऊन जाणं हे तर शक्यच नाही आहे.
शक्यच नाही.
तर म्हणून इथेच बघू.
बघू, ठीक आहे.
सो let's सी, जर आम्हाला कुठे काही ऑप्शन मिळाले तर आम्ही नक्की तुमच्याबरोबर शेअर करू.
तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. आता जियानाला घ्यायला आम्ही आईबाबांकडे जाऊ आणि बघू.
आईबाबांकडे जातोय.
फ्रूट मार्केट जायचं आहे.
नाही, आता खूप लांब पडेल आपल्याला परत.
ओके, चला तर इथनं आम्ही आता डायरेक्ट घरी जाऊ, घरी जाऊन मग डिनर करू. हा जियाना,
तेच आता लाईट दाखवायला नेलं आम्हाला.
मम्मी थोडी कणिक काढून दे, कणिक संपली आहे घरची, नाही का कणिक.
हो का?
जियाना हॅलो, कसा आहे ड्रेस हिचा?
हा तेव्हाच तर घेतला होता रे.
हा आपण बघितला नव्हता घरी,
हो हो, तेव्हा तोच काय चांगला आहे हिवाळ्याचा.
तिकडे घातला होता ना एअरपोर्टला जायच्या वेळेस. अरे बापरे, रडली नाही ना?
रडते का?
दे.
म्हणून तर बरंच होईल म्हणून झाला टाकून दिला फोल्ड करून.
हा बेटा,
फोल्ड करून राहतो ना उभा.
हो, दिवाच्या खाली, दिवाच्या मागे गिरा राहते फोल्ड करून.
हो हो, राहतो तो. काय म्हणता मिनी बॉस? ए मिनी बॉस.
आम्हाला बाहेर नेलं केलं मग अशी गिअर मध्ये तेव्हा तुम्ही गेले तेव्हा तेव्हा.
हो का?
1 2 3.
ते दाखवते ना त्याला कसे लावले कवर निघाले.
पा हळू काढ.
अरे बापरे,
चादरीचे कवर केले त्या मापाचे आणि
चादरीचे केले.
बरोबर.
त्याच्यात मग ते तो कापड भरला.
अरे आधी गादीला करायचं असं कवर, आपण गादीला नाही करत घराच्या?
हो, गादीला माझ्या गाद्याला आहेत कवर, एक दोन गाद्याला आहे.
हो हो हो, आणि तशीच कवर आहे.
आताच म्हटलं जे आहे त्या गादीला शिव म्हटलं कवर ते सोफ्यावरच ते.
चलो
हो.
चला बाय करून दे.
कुठे आहे मम्मी? टाकायची
टाक.
लाईट करून
चाबी येते का?
हो.
हे हो, इथे पण आहे लाईट आपल्या घरी.
चल
हो हो.
बाय.
चलो.
चलो बेटा, उद्या देतो मम्मी आणून मग. हा
हो हो, जा बाय.
उद्या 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 आणून देईल तुला. चल
उद्या उद्या येशील, उद्या येशील. हो हो हो. नाही जाऊ, ये ये मग.
पप्पी देऊन दे, जा माईला पप्पी देऊन दे.
ये ये बेटा, येते येते, ये ना, ये.
बाहेर जा तू,
पप्पी पप्पी दे ना मला पप्पी.
जा पप्पी देऊन
उमा.
आबाला देऊन दे, जा आबाला दे, आबाला दे.
आता अशी चालत जा बाहेर.
पा द्यायसाठी येत आहे हो, देऊ घेऊ द्या ना, घेऊ घे, आली ते एवढे दूर. हा हा <laughs> हा चला मिनी बॉस.
उचलते उचलते मी. हे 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 बाय कर ना, बाय कर, बाय बाय कर, बाय.
चल बेटा जिया ना,
ये
चला चला, we are back to home. चल ना,
चल चल ना म्हणते, चल ना. आता काय जेवायचं स्वयंपाक?
चला. स्वयंपाक करी असेल ना सकाळची? नाही काय बनवतो?
नाही, तू सांग. हाच एक खूप मोठा प्रश्न आहे की काय स्वयंपाक बनवायचा.
भुर्जी.
हा,
भुर्जी.
तू जसं म्हणशील तसं.
Thank you so much. मी जे म्हटलं ते बनवते आणि दीपाली खाऊन घेते. अशी बाय.
मी खाऊन घेते, मी खाऊन घेतो.
अगं म्हणजे तुझी म्हणजे असं नाही ना मला हे खायचं आहे, मी जे म्हटलं ती भाजी बनवून घेते.
हा, मी म्हणलं की मीच बनवते आणि मीच खाते असं म्हणतोय.
नाही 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 तसं. हां हा चल.
घाण आहे, हात नको लावू. चल लवकर लवकर जेवायला.
टू व्हीलरनी थकतं पण आहे ना,
हो यार, खरंच.
मला तू वाटतच आहे थकल्यासारखी. तर काय बनवते दीपाली?
अंडा भुर्जी बनवली, त्याच्यात मी आता ग्रेव्ही टाकेन.
तर या भाजीला अंडा भुर्जी ग्रेव्ही. हां
हम्म.
थकली?
नाही.
हा.
नाही. काय काय म्हणा काय, प्रणव, तिला घे ना आधी प्लीज.